पनवेल, नवी मुंबई, रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. भाजपचे आमदार विक्रांत बाळासाहेब पाटील यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून 13 जुलै रोजी आसूडगाव सेक्टर 5 परिसरातील विद्यार्थ्यांना शालेय उपयोगी वस्तूंचे वाटप करण्यात आले. यात स्कूल बॅग, कंपास पेटी, वह्या इत्यादींचा समावेश आहे. या कार्यक्रमाचे संयोजक अभिषेक देशमुख आणि रणजित देशमुख, तर आयोजक युवा महाराष्ट्र प्रतिष्ठान होते. यावेळी अनेक विद्यार्थ्यांना आमदार विक्रांत पाटील यांच्या हस्ते शालेय उपयोगी वस्तूंचे वाटप करण्यात आले. या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती आमदार विक्रांत बाळासाहेब पाटील, बीजेपी महाराष्ट्र राज्य महासचिव, कोकण म्हाडाचे माजी सभापती बाळासाहेब पाटील, मार्गदर्शक शशिकांत देशमुख, भाजपा खांदा कॉलनी अध्यक्ष गोपीनाथ मुंडे, माजी नगरसेवक शशिकांत शेळके आणि अन्य मान्यवर उपस्थित होते.
उदंड आयुष्य लाभो आणि तुमच्या आयुष्यात भरभराटी व्हावं. आणि जसं मुंडे साहेब म्हटले की तुम्हाला लवकरात लवकर आम्हाला मंत्रिमंडळात बघायचं आहे, अशीच आम्ही आई भवानीच्या चरणी आशा व्यक्त करतो, पुढच्या म्हणजे आशा व्यक्त करतो. आणि आम्ही माननीय श्री विक्रांत, दमदार आमदार माननीय श्री विक्रांत दादा साहेब यांना विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं.
चला, आज आपली सगळी ही युवा शक्ती असेल, आमच्या मायमाऊली असतील, आमचे हे सगळे कच्चे बच्चे असतील, या सगळ्यांशी संवाद साधण्याचा योग आला, भाग्य लाभलं. निमित्त आहे की कालपासून माझ्या जन्मदिवसाच्या निमित्ताने अनेक सामाजिक उपक्रम या सगळ्या विभागात साकारले जात आहेत. काल सकाळी 8 वाजल्यापासून सुरू झालेली ही सामाजिक उपक्रमांची मालिका कामोठे, कळंबोली, नवीन पनवेल, पनवेल, खारघर, तळोजा, करंजाडे, आता खांदा कॉलनी, अशा प्रकारे सगळ्या विभागात हे कार्यक्रम साकारले जात आहेत. आणि माझ्यासारख्या वयाच्या 16व्या वर्षापासून समाजकारणात कार्यरत असलेल्या एका कार्यकर्त्यासाठी माझा वाढदिवस हा सगळ्या आमच्या गोरगरीब जनतेबरोबर त्यांच्या मदतीचे उपक्रम करून साकारले जाणे यापेक्षा आनंदाची कुठली गोष्ट असूच शकत नाही. आणि म्हणून मी आज आपल्या सगळ्यांमध्ये संवाद साधण्यासाठी आलेलो आहे. आमचे सहकारी अभिजित देशमुख असतील, रणजित देशमुख असतील, त्यांची सगळी टीम असेल, यांनी काल सुद्धा एक चांगला दर्जेदार कार्यक्रम आमच्या 10वी 12वीच्या विद्यार्थ्यांसाठी त्यांचा गुणगौरव आणि त्यांना भविष्यासाठी मार्गदर्शन या माध्यमातून साकारण्याचा प्रयत्न केला. शेकडो विद्यार्थी सहभागी झाले आणि त्यांच्या जीवनामध्ये आम्ही कुठेतरी बदल करण्याचा प्रयत्न करतोय ही भावना आमच्या मनाला आनंद देऊन गेली. आज या ठिकाणी आमच्या कच्च्या बच्चांसाठी शालेय वस्तूंचं वाटप केलं जात आहे.
हे आमचे सगळे विद्यार्थी हे खरं तर उद्याच्या आमच्या महाराष्ट्राचं आणि देशाचं भवितव्य आहे. यांचं भवितव्य घडवण्यासाठी आपल्या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवाभाऊ आणि आपले पंतप्रधान नरेंद्रजी मोदी त्या ठिकाणी ताकदीनं काम करतायत. आणि कुठले कुठले बदल आम्ही या विद्यार्थ्यांच्या जीवनात आणू शकतो, आपलं राज्य प्रगतीपथावर जेव्हा नेतो तेव्हा आमच्या विद्यार्थ्यांसाठी चांगल्या चांगल्या संधी आम्ही कशा तयार करू शकतो.